शेतकरी कर्जमाफीसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी खासदार Sanjay Kaka Patil हे Swabhimani शेतकरी संघटनेचे माजी खासदार Raju Shetty यांच्यासोबत मैदानात उतरणार आहेत. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांची जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत कर्जवसुली करू नये अशी मागणी माजी खासदार Sanjay Kaka Patil आणि Raju Shetty यांनी केली आहे. तर शेतकरी आंदोलनामध्ये संजय काका पाटील यांनी पुढाकार घेतल्यामुळे आता सरकारच्या विरोधात आणखी खंबीरपणे लढण्यास मदत होणार आहे असा विश्वास Raju Shetty यांनी व्यक्त केला.
आमचा लढा आहे तो हातावर पोट असणारा आणि 18-12 महिने राबून शेतीतल्या उत्पन्नावरच उपजीविका करणारा जो शेतकरी आहे तो शेतकरी आज कर्जबाजारी झालेला आहे आणि बँकेच्या तगाद्यामुळं तो निराश होऊन हतबल होऊन आत्महत्या करतोय. दररोज 8 ह्या दरानं आत्महत्या होत आहेत आणि त्याला वाचवण्यासाठी म्हणून आमचा हा लढा आहे.
दरम्यान जोपर्यंत FRP जाहीर होत नाही तोपर्यंत सांगली जिल्ह्यामधील साखर कारखाने चालू होऊ देणार नाही, यासह ऊस रोखण्याचं आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल असा इशारा शेतकरी संघटनेचे माजी खासदार Raju Shetty यांनी दिला. काल शेतकरी संघटना आणि प्रशासन अशी संयुक्त बैठक झाली, ज्यामध्ये FRP वरून साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनेच्या नेत्यांमध्ये जोरदार खडाजंगी देखील झाली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत साखर कारखानदारांना FRP जाहीर करण्याबाबत 5 दिवसांची मुदत दिली आहे. दरम्यान FRP जाहीर होईपर्यंत जिल्ह्यामधील ऊस वाहतूक होऊ देणार नाही, पोलिसांनी कारवाईचा प्रयत्न करू नये आणि आमच्या भानगडीत पडू नये असा इशारा Raju Shetty यांनी पोलिसांना दिला.
ज्या साखर कारखान्यांची FRP 3400 पेक्षा जास्त आहे त्यांनी FRP अधिक 100 रुपये द्यावेत असा एक मसुदा पुढे आलेला आहे. Kolhapur जिल्ह्यातल्या 2 कारखान्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे आणि बाकीचे हळूहळू त्याला मान्यता द्यायच्या मानसिकतेत आहेत. हाच फॉर्म्युला सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा अवलंबावा अशा प्रकारची एक सूचना आम्ही आजच्या बैठकीमध्ये केली, असा आम्ही प्रस्ताव दिला. त्याच्यावर विचार करण्यासाठी म्हणून त्यांनी काही दिवस मागितले, तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना 5 दिवस म्हणजे 12 तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे.